नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पहिलीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकामध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण नवीन घटक सुरू करणार आहोत, युनिट फोर म्हणजे घटक चौथा, आणि त्यामध्ये आपण पाहणार आहोत four point one months of the year. Months म्हणजे महिने, ऑफ the year, year म्हणजे वर्ष, वर्षाचे महिने. तर इंग्रजी वर्षामध्ये महिने असतात बारा. किती असतात? बारा. लिसन अँड सिंग, ऐका आणि म्हणा. ठीक आहे, आता आपण प्रयत्न करूयात हे कवितेच्या स्वरूपात म्हणायचं. ठीक आहे, मी म्हणल्यानंतर थोडं थांबतो, त्यानंतर तुम्ही परत म्हणायचं. Twelve months in a year, twelve months in a year. पुढची ओळ, Let's learn it my dear, let's learn it my dear. म्हणलं. आता या ओळीचे आपण दोन भाग करूया. The year starts with January, the year starts with January and ends with December, and ends with December. Let's enjoy them one by one, let's enjoy them one by one. आता पुढचे महिने म्हणूयात बघा. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च. परत म्हणा, जानेवारी, February, March, April, May, June, April, May, June, July, August, September. परत रिपीट करा, July, August, September, October, November and December, October, November and December. आता याचे दोन भाग. Isn't it easy to remember, isn't it easy to remember. आलं लक्षात? अशी कविता आहे. जर तुम्हाला काही समजलं नाही तर परत ऐकून घ्या. आता आपण ही मराठीत समजून घेऊयात. बघा, twelve months in a year. Twelve म्हणजे बारा, मंथ्स म्हणजे महिने. एका वर्षात किती महिने असतात? बारा. Let's learn म्हणजे चला शिकूयात. ठीक आहे. The year starts with January म्हणजे पहिला महिना कोणता आहे? जानेवारी. And ends with December. End म्हणजे शेवट. वर्षाचा शेवट कशाने होतो? डिसेंबरनं.
आणि बारा महिने कसे आहेत बघा, आता एक एक सांगतो. पहिला महिना आहे जानेवारी, म्हणा जानेवारी. दुसरा आहे फेब्रुवारी, कोणता आहे? फेब्रुवारी. तिसरा आहे मार्च, कोणता आहे? मार्च. चौथा आहे एप्रिल, कोणता आहे? एप्रिल. पाचवा मे, सहावा जून, सातवा जुलै, आठवा ऑगस्ट, नववा सप्टेंबर, दहावा ऑक्टोबर, अकरावा नोव्हेंबर आणि शेवटचा आहे डिसेंबर. अशा पद्धतीने हे बारा महिने आपण पाठ करायचे. बघा, महिने पाठ केल्यानंतर आता आपण त्या पाठावरचा कवितेचा स्वाध्याय बघूयात. Complete the following names of the months, write their proper numbers. म्हणजे महिन्यांचे नावं पूर्ण करायचे आणि त्यांचा नंबरसुद्धा लिहायचा आहे. ठीक आहे. आता बघा, फेब्रुवारी, तर या ठिकाणी आपलं अक्षर येते बी. काय येते? बी. आणि फेब्रुवारीचा महिना किती नंबरचा आहे? दोन नंबर. किती नंबरचा आहे? दोन. त्यानंतर मे, या ठिकाणी मिसिंग आहे बघा ए. आणि मे कितवा महिना आहे? पाचवा. कितवा? पाचवा. त्यानंतर आहे जानेवारी. कोणता महिना? जानेवारी. या ठिकाणी मिसिंग आहे बघा यू, जानेवारी. आणि जानेवारी कितवा आहे? पहिला महिना. त्यानंतर आहे जुलै, बघा you missing, जुलै. जुलै आहे सातवा महिना. कितवा आहे? सातवा. नंतर आहे एप्रिल, इथे आहे आर मिसिंग, एप्रिल. एप्रिल आहे चौथा महिना. कोणता आहे? चौथा. त्यानंतर आहे ऑक्टोबर, या ठिकाणी मिसिंग आहे ओ. ऑक्टोबर आहे दहावा महिना. कितवा महिना? दहावा. नंतर आहे सप्टेंबर, आता इथं ट नाहीये, सप्टेंबर. आणि सप्टेंबर आहे नववा महिना. कितवा महिना? नववा. त्या ठिकाणी आहे जून. कोणता आहे? जून. एन मिसिंग आहे बघा, एन. जून आहे सहावा महिना. कोणता आहे? सहावा. नंतर नोव्हेंबर, नोव्हेंब म मिसिंग आहे, नोव्हेंबर. नोव्हेंबर आहे अकरावा महिना. नंतर डिसेंबर, डिसेंब प ब मिसिंग आहे, डिसेंबर. डिसेंबर आहे बारावा महिना. परत आहे मार्च, म आ, मार्च आहे तिसरा महिना. पुढे आहे ऑगस्ट, ऑ ग, ऑगस्ट, ग, ऑगस्ट आहे आठवा महिना. अशा पद्धतीने हे महिने आहेत. Thank you.